BMC को साथ में लाए ऑफिसर को.
कितना टाइम ते साहेब? हे बघा, आता हे परिस्थिती आहे.
ये 2 साल से बराबर.
आणि हे 2 वर्षापासून असं आहे. काल मी परवा जेव्हा आलो ना, तेव्हा इथपर्यंत होता. ठीक आहे.
पहले थी, मतलब इतनी.
तेव्हा इथपर्यंत. ओ ताई, ओ ताई, या इथे या.
सब लोग इधर आओ. मामी, इधर आओ ना तुम सामने.
या इथे.
अभी मैं
काय परिस्थिती आहे तुम्ही सांगा. आज साहेबांना मी इथं घेऊन आलोय आणि हे काम करायला तयार आहेत. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे त्यांना सांगा.
आम्हाला गटराचा प्रॉब्लेम आहे, कारण की इथं गटार साफ होत नाही म्हणून.
आता पहिला प्रश्न कसा आहे, जे हे गटर आहे ते आपल्या आमच्या अंडर आहे. हे जे गटर जे जातं पूर्ण वरून संजय नगरपासून खाली फिनिक्सच्या बॅक साईडपर्यंत, ते SWD डिपार्टमेंटच्या अंडर आहे. आम्ही त्यांना लेटरवर पण कळवतोय आणि रेग्युलर. आता काल पण माझं त्यांच्याशी बोलणं झालं, तर ते ह्या उद्या ह्या आठवड्यात हां,
आज येऊन साफ करून गेले.
करणार ना साहेब. मी काय म्हणतोय, तो गटर SWDचा मी मान्य करतो.
ते ह्या आठवड्यात. बरोबर.
बुझा के आई.
एक मिनिट हा. परिस्थिती काय माहिती आहे, मी तुम्हाला सांगतोय. तो रोड आहे वर.
बरोबर.
बरोबर आहे. तो रोड आहे वर, हा रोड आहे खाली.
बरोबर.
तर ह्याच्यामुळे काय होतंय, तो पाणी जो इथं येतो ना, तो खाली जायला त्याला जागा नाही.
उलट, हां.
कारण आता जर त्या लोकांनी जे ढाकण बनवलेत, जे बनवले असतील, जर ते उघडलं तर पूर्ण गटरचं पाणी इथे येणार.
मागे बॅक साईडला.
आता परिस्थिती कशी आहे, तुम्ही जेपर्यंत हा रोड वर घेत नाही तेपर्यंत साहेब यांचं सोल्युशन होणार नाही.
बरोबर.
मला हे समजत नाही, चारे बाजूला रोड झालेत, चारो बाजू रोड झालेत, हाच रोड का असा वंचित ठेवला, मला हे समजत नाही. काय प्रॉब्लेम आहे या रोडचा?
ते ते रोड डिपार्टमेंटच्या अंडर हा रोड आहे आणि ज्या आणि दुसरे मी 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 त्यांना मागच्याच आठवड्यात जी लिस्ट त्यांनी मागवली, त्या लिस्टमध्ये हा रोड मी त्यांना कळवलेला आहे की तुम्ही हा रोड इम्प्रूव्हमेंटसाठी घ्या म्हणून.
साहेब, रोडच्या अंडरमध्ये आहे, पण तुम्ही लिहून दिलं ना की आम्हाला हा रोड पाहिजे, तर झक मारून ते बनवून देतील. हा
तर त्यांनी त्यांच्या प्रोसेसमध्ये तो घेतलेला आहे.
साहेब, एवढे मोठे टेंडर निघाले, एवढे मोठे टेंडर निघाले, त्याच्यात हा रोड नाही घेतला, फक्त एवढाच सोडला.
नाही, आता त्यावेळेला साहेब मी बरोबर.
अहो साहेब, किती करोड, 200, 300, 400, 500 करोडचे चांदिवलीचे टेंडर आहेत, बरोबर आहे?
बरोबर, पण ज्या वेळेला तो रोड झाला त्यावेळेला मी इथं त्यावेळेला नव्हतो.
एवढा रोड का सोडला? हा,
आता ज्या वेळेला आलो, ज्या वेळेला मला त्यांनी लिस्ट मागवली, त्यावेळेला मी त्यांना दिला हा.
मी काय म्हणतोय साहेब, ते कधी बनवणार, ते कधी करणार मला माहीत नाही.
हम्म,
तुम्हाला माहिती आहे तुमची BMCची प्रोसेस किती लांब आहे.
हम्म,
तुम्ही टेंडर टाकणार, ते तिथं पाठवणार, ते DMCला पाठवणार, तिथं पाठवणार.
हम्म, हम्म.
साहेब, मला तात्काळ सोल्युशन काय?
नाही, ह्याच्यामध्ये
माझं म्हणणं असं आहे, तुम्ही कुठलाही एक कॉन्ट्रॅक्टर नेवा लोकल.
तो आपण इथं आपल्या वॉर्ड लेवलला करू शकत नाही, तो रोड डिपार्टमेंटच्या अंडरच त्यांना हे करू शकतो.
साहेब, मी काय म्हणतो, आता ह्याला काय सोल्युशन आहे मला हे सांगा. असंच राहू द्यायचं का हा पोरांना? असेच राहू द्यायचं का लहान लहान पोरांना?
हे जे आहे ना, सध्या आपण आहे ना, हे मी SWD डिपार्टमेंटला कळवलं, त्यांच्याशी पत्रसुद्धा दिलं आहे आणि ठीक आहे.
तुम्ही पत्र दिलंय त्यांना, मला त्या पत्राची कॉपी द्या.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं काल त्यांच्याशी बोलणं झालं, त्यावेळेला त्यांनी मला एवढंही सांगितलं की मला तुम्ही इकडचे फोटो पाठवा, मी ह्या आठवड्यामध्ये त्यांचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे डिसिल्टिंगचा तो अपॉइंट करून मी हे करून देतो.
साहेब, ह्या आठवड्यामध्ये नाही, त्यांना सांगा उद्या या.
बोलतो मी त्यांना.
नाही तर मी काय करणार आहे साहेब, नाही आलेत ना उद्या आणि परवामध्ये मी त्या गटरमधनं घाण काढणार आणि SWDच्या ऑफिसमध्ये घेऊन जाणार, नाही तर तुमच्या ऑफिसमध्ये घेऊन येणार.
मी कळवतो त्यांना. तर मी तुम्हाला नंबर पण त्यांचा शेअर करतो.
साहेब बघा ना ताई, बोला ना ताई, काय बोलत होते यांचे.
2018 पर्यंत आम्ही कंप्लेंट टाकत आहे.
हे म्हणता आमचे पोरं बाहेर खेळू शकत नाही. काय खेळणार आपले पोरं? हा, फक्त निवडणूक आली की सगळे यांना मूर्ख बनवतात.
नाही, ती जी लेवल पाण्याची जी आहे.
आता काय त्याच्याशी तुमचं काय घेणं देणं नाहीये, तुम्ही अधिकारी आहे, समजलं ना? आता आपले लोक आहेत ना साहेब, यांची परिस्थिती बघा ना.
नाही, बरोबर. मला फक्त आता मी या गटरचं कन्सर्न जे बोलतो ना, तर मी काय सांगतो यांना की तुम्ही आतमध्ये फक्त आम्हाला अलाव करा आणि थोडंसं जे एक जी फरशी आहे त्याच्याऐवजी 2-3 फरशा आम्हाला काढून द्या, अलाव करा.
हो, आम्ही तयार आहे, पण हे
कारण काय होतं, एका
साहेब मी काय ऐका ऐका
सगळे तयार व्हायला पाहिजे ना.
फरशीतून तो पुढं माणूस जाऊ शकत नाही.
ऐका साहेब, मी काय म्हणतोय, जिथे चुकीचं काम झालं असेल तुम्ही परवानगी काय घेताय कुणाकडनं?
नाही नाही, तसं नाही, परवानगी घेत नाही, पण काय होतंय की आता इथून पूर्ण पोर्शन इथपर्यंत आहे, साफ करणारच आपण.
साहेब साफ करावा लागेल. त्याच्यावर समजा कोणी एक माझ्यासारख्यानी गटारावर घर बनवलं असेल तर साहेब ते त्याची चूक आहे, या सगळ्यांची चूक नाही आहे, या सगळ्यांची चूक नाही आहे.
नाही नाही नाही, साफ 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 आपण करणारच आहे, बरोबर. मग मग नाही, ही जी साईड आहे त्या आता जे अशा लादी लादी वगैरे ज्या पॅक आहेत.
इधर आना, इधर क्या मना किया है क्या कल फोन करके रुको मत करके?
अरे आओगे नीचे?
तुमच्यासारख्याचा आवाज उठाना
हाँ.
असं ते दिसू द्या.
आई.
तर मी काय म्हणतोय, मेन हा रस्त्याचा इश्यू आहे. जेपर्यंत तुम्ही रस्ता बनवणार नाही ह्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही होणार.
बरोबर.
तुम्ही किती करा, हा रस्ता किती दिवसात बनणार तुम्ही मला फक्त प्रोसेस सांगा. जर तुम्ही सांगणार 1 महिना 2 महिना लागेल तर या गंदगीमुळे कुणाचा पोराचा जीव गेला त्याचा जबाबदार कोण राहणार, मला तेवढं लिहून द्या.
नाही, ते मी देऊ शकत नाही, कारण हा रोड माझ्या अंडर नाही आहे, हा रोड डिपार्टमेंटच्या अंडर आहे.
मी काय बोललो, मी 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 एलवॉर्डला सांगणार, आम्ही रोड डिपार्टमेंटला कोण जाणार नाही. मला माहिती आहे रोड डिपार्टमेंटला तुम्ही पत्र पाठवणार, ते काय जबाबदार संस्था नाही आहे. लोकांची स्वास्थ्याची सुविधाची काळजी घेण्याची जबाबदारी महानगरपालिकेची आहे, म्हणून मी तुम्हाला सांगणार.
बरोबर.
बरोबर.
माझं म्हणणं असं आहे की हा रोड तुम्ही किती दिवसात बनवणार मला ते सांगा.
मी त्याच्याबद्दल काहीच बोलू शकत नाही, कारण हा रोड रोड डिपार्टमेंटच्या अंडर आहे.
मी काय बोललो साहेब, असू द्या, मग तुम्ही एक ऐका ना, मी काय म्हणतोय साहेब ऐका ना, एक 5-10 तुम्ही ते कुठल्या गाड्या येतात RMC प्लांटच्या ते मोठ्या, तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला सांगून एवढे कामं चालू आहेत ना, टेम्पररी तर सांगा करायला साहेब, टेम्पररी सांगा ना करायला.
मी त्यांना मी दुसरी गोष्ट मी
काय पण उपयोग करा ना साहेब.
मी ते रोड ह्यांना बोलायला लागेल, गायकवाड साहेबांना.
तुम्ही गायकवाड साहेबांना सांगा, मी ते सांगतोय.
रोड इंजिनियर ते आहेत, मी त्यांना गायकवाड साहेबांशी बोलतो.
तुम्ही कुणाला, माझं म्हणणं काय साहेब, एक 5-10 गाड्या मागवून तुम्ही तिकडनं अशी टेम्पररी लेवलिंग करून टाका, बरोबर आहे. आता हे तुम्ही करायचं आहे साहेब, आणि लोकांसाठी करा.
मी गायकवाड साहेबांशी बोलतो.
आपले लोक राहत आहेत इथे साहेब सगळे.
बरोबर बरोबर.
ताईची व्यथा ऐकलीत ना जर तुम्ही, आता तुम्ही आल्या अगोदर ताई काय बोललेत ना, आपण ऐकून असं होतं की काय कुठं राहतोय आपण.
गायकवाड साहेबांचे बोलतोय.
हे चांदीवली विधानसभाचा विकास फक्त नावासाठीच आहे, कुठंच नाहीये. आता का लोकांना असं वाटतंय की आम्हाला आशेमध्येच राहायचंय. ही अरे हे बघा ना, हे पोरं काय शिकतील साहेब, मला सांगा, हे पोरं काय शिकतील बघा ना. हा काय यांना
पण आपल्याकडून पूर्णपणे हे करतोय आणि जो जो हां,
तुम्ही करून देणार? मला SWDला तुम्ही एक पत्र द्या,
मी आजच्या ऐका ना, मी आजच्या रेफरन्सवर परत एकदा SWDला पत्र देतो.
तुम्ही एक पत्र द्या.
बरोबर.
जर त्यांनी नाही केलं ना साहेब, हा गटर पूर्ण डीप क्लीन नाही केलं ना, तर मला माहिती आहे मला काय करायचं आहे. मी सोडणार नाही SWDला.
बरोबर.
ये गटर इतना गहरा है
मी त्या आजच्या रेफरन्सने एक लेटर देतो त्यांना परत एकदा.
आता तुम्ही इथे या, मी तुम्हाला दाखवतो. इथे या, इथे या.
नहीं हो रहा है।
तो बांबू कुठं त्या दिवशी दिला होता? दे दे इथं दे, हात दे. हे बघा, हा गटर बघा, हा हे ही ही हे हे असं तुम्ही फक्त बघा, ही गटर आहे, एवढं डीप. हा किती पाहिजे डीप हा तुमच्या हिशोबाने?
डीप हे भरपूर आहे खाली.
तुमच्या हिशोबाने SWDनी किती फीट डीप केलं पाहिजे, माती काढली पाहिजे, मला एवढं सांगा.
म्हणजे त्याची मॅक्झिमम डेप्थ आहे ती पूर्ण.
किती असेल तुमच्या हिशोबाने साहेब?
आता ह्याची किती आहे ते ॲक्च्युअल?
अंदाजित तर असेल ना साहेब, तुम्हाला नाला बघून कळतंय.
5-6 फूट आहे, 5, 6, 6-7 फूट आहे.
हा 6 फूट माती निघाली पाहिजे ना. आता हे काढून घ्यायची जबाबदारी कुणाची आहे? एलवॉर्डची आहे.
नाही, आपण
तुम्ही साहेब त्यांना पत्र द्या, वॉर्ड ऑफिसरांना सांगा साहेब SWD काम करत नाही.
आपण त्यांना पत्र दिलंय.
जर वॉर्ड ऑफिसरांनी एक पत्र दिलं ना त्याच्या नावाच्या SWDचा, ते अधिकारीचे पण धंद्या लागतील आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचे पण लागतील.
आजच्या ह्याचा रेफरन्स घेऊन परत त्यांना मी लेटर देतो.
हे बघा, मला आहे ना साहेब, हे 5 ते 6 फूट डीप क्लीन करून द्यायचं आहे तुम्ही. आणि मग इथं हे आहे, इथं ते आहे, मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. नाल्यावर कोणी काही केलं असेल ते तुमची जबाबदारी आहे बघायची, आमची नाही आहे.
मी SWDला कळवतो, आजचा लेटर देऊन कळवतो, त्याची कॉपी तुम्हाला एक कळवतो.
साहेब पोरं यार, पोरांचं भविष्य बघा साहेब.
मी आहे ना, तुम्हाला खरं सांगतो, मी त्यांना एवढं मागं लागलोय. मी SWMला पण कळवतोय, SWMला मी ऐका ना, दोन्ही डिपार्टमेंट SWMला जे लोक कचरा आणून तिथं समोर टाकतात ते काढायला किंवा ती रिस्पॉन्सिबिलिटी त्यांची आहे म्हणून त्यांना आपण जवळपास 2-3 लेटर दिले.
तुम्ही किती पत्र दिलेत त्यांना आजपर्यंत? SWM नाही, SWD किती दिलेत? मला त्या सगळ्या पत्रांची एक एक कॉपी द्या.
ठीक आहे. आणि त्याच्यानंतर SWDला पण आपण बऱ्याच वेळा कळवलं.
मला तुम्ही किती वेळ त्यांना पत्र दिलंय ना, मला त्याची कॉपी द्या.
ठीक आहे, ठीक आहे, मी तुम्हाला पत्राची कॉपी देतो, मी कॉपी देतो तुम्हाला, मी कॉपी देतो ना, मी कॉपी देतो तुम्हाला,
जर ते तुम्हाला एल वॉर्डला पण सिरियस घेत नसेल ना SWD, तर त्यांना कसा धंद्यावर लावायचं ना मला माहिती आहे.
मी कॉपी देतो तुम्हाला.
आणि साहेब मी तुम्हाला जे सांगितलं ना, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर एवढे कामं चालू आहेत साहेब, त्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही विनंती करा की इथं एक 4-5 अशा गाड्या घेऊन ना साहेब हाईट करून जरा तिथपर्यंत त्या रोडच्या लेवलला करून द्या साहेब टेम्पररी. अहो साहेब दुवा भेटेल, आशीर्वाद भेटेल आपल्या लोकांचे.
मी बोलतो गायकवाड साहेबांशी बोलतो
2022ला यांना परमिशन बोललं होतं, करून देणार आहोत. BMC कडून लेटर आहे,
कुठला आहे हा?
रोडचं लेटर आहे, रोडचं 22चं
रोडचं लेटर आहे.
मग 2022ला मग तुम्ही फॉलोअप नाही घेतला साहेब.
लेटर आहे. पण आता 22चं लेटर साहेब मी त्याच्यामध्ये मला थोडीच मला आता त्यांनी दाखवले लेटर ते.
पण साहेब BMCचा आहे ना पेपर, तर BMCच्या ऑफिसमध्ये असेल ना.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हो, पण रोड डिपार्टमेंटचा आहे साहेब तो, रोड डिपार्टमेंट फॉलोअप साहेब ऐका, माझ्याकडे आत्ता जो विषय आला आहे त्याच्यामध्ये मी लगेच त्यांना कळवलेलं आहे.
अहो पण तुम्ही फॉलोअप घेतला पाहिजे ना, तुम्ही सांगितलं होतं का बनवलं नाही?
त्यांनी जे आम्हाला जी विचारली लिस्ट त्याच्यामध्ये आपण त्यांना लगेच कळवलं आहे.
चल चल चला साहेब, लय वाईट परिस्थिती आहे साहेब लोकांची. काय बघा ना साहेब कसे लोक
ठीक आहे, बघा तुम्हाला मी दाखवतो त्यांचे, तुम्हाला चॅट दाखवतो त्यांचं, तुम्हाला समजेल. असं मी हे पण करत नाही, खोटं काय सांगून मी करणार आहे. हां, किती वेळा पाठवलं 28 नोव्हेंबर, त्याच्या आधी पण कंटिन्युअस मी त्यांना हे सर संजय नगर नाला प्लीज do मी देतो मी तुम्हाला कॉपी.
साहेब. तुम्ही आहे ना त्यांना जे पत्र दिलेत ना, मला ते पत्र द्या. आता येऊ मी ऑफिसवर तुमच्या, देताय मला?
ठीक आहे, काढायला लागतील मला जरा आता, मी सोमवारी काढून ठेवतो, सोमवारी काढून ठेवतो.
मग कधी येऊ मी? सोमवारी मला पत्र द्या. आणि आहे ना ऐका ना सर, आणि तुम्ही परत एकदा सांगतोय साहेब, जेपर्यंत रोडची हाईट होणार नाही काय होणार नाही.
हां बरोबर बरोबर.
तुम्ही किती एक्सक्यूज दिलं ना, मी हे करतो, मी SWD ते साफ करतो, काय होतंय साहेब? तिकडनं पण पाणी एकदा आलं ना इथं येऊन थांबतोय.
हा ते इथं ही लेवल वर आली की नाही की मग हे पाणी खाली उतरत नाही आणि मग त्याच्यामुळे हे साठून राहते, ते जोपर्यंत लेवल खाली जात
हा, पण आपण त्यापेक्षा ह्या रोडची हाईट थोडी वाढवली पाहिजे असं मला वाटतंय. तुम्हाला नाही वाटत?
हे मी त्यासाठीच आहे ना, मला मी इथं म्हणजे मला कोणाचंही नसताना मी लगेच म्हणजे कोणाचेच मला रिकमेंडेशन नसताना डायरेक्ट मी या रोडला कळवून दिलं. आत्ताच एक आठवडा पण एक आठवडा झाला.
अरे भाई, बनाने किया है भी।
साहेब, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर लोकांना सांगणार काय? आपण दोघे विनंती करू का त्यांना?
ह्याच्यामध्ये ना कॉन्ट्रॅक्टर सुद्धा रोड डिपार्टमेंटचेच आहेत आपल्याकडे.
साहेब ऐका ना, कुणाला तुम्ही एक पत्र तर द्या अर्जंटमध्ये, त्यांना सांगा लोकांच्या जीवाला धोका आहे, कुठंतरी त्यांच्या जीव जाईल, तुम्ही असं मेन्शन करा त्याच्यात.
हां, मी मी
आणि जीव जाण्याची परिस्थिती नाही का मला सांगा?
मी
बिमारी होणार का जीव काय प्लेन क्रॅश झाला किंवा ऍक्सिडेंट झाला त्याच्याने जीव नाही जात साहेब, या बिमारीने पण जीव जाणार, जाणार की नाही जाणार?
मी रोड डिपार्टमेंटला परत एकदा, मी रोड डिपार्टमेंटला परत एकदा कळवतो.
आपण वाट बघतोय का?
लास्ट वीकमध्येच मी तुम्हाला हवं तर शीट आत्ता सुद्धा ऑनलाईन दाखवतो लगेच की हा रोड मेन्शन करून ऑलरेडी त्यांना दिलाय मी.
मला सोमवारी साहेब, मला सोमवारी सगळे द्या. समजा रोडला वेळ लागली तर ह्याची काय तुमच्याकडे उपाय आहे ह्याचा मला ते सांगा. मला हा साफ करून पाहिजे साहेब, मला बाकी माहीत नाही.
मला ते काय नाही नाही बरोबर, मी गायकवाड साहेबांशी बोलतो ह्याच्या, मी गायकवाड साहेबांशी बोलतो ह्याच्या रिलेटेड आणि तुम्हाला कळवतो तसं.
आणि एल वॉर्डची जबाबदारी आहे, कारण आता इनफ आहे साहेब, पूर्ण चांदिवलीमध्ये हीच परिस्थिती आहे. आता लोक कसं आहे ना, लोकांना ती सवय झाली की आम्हाला ह्याच्यातच राहायचं आहे. आता हे काय, इथं जेवढे उभे असतील ना, अर्धे छत्र्या, साड्या, प्रेशर कुकर हे सगळे घेऊन ना सगळे शांत राहतात, पण ह्यांना माहीत नाही की आम्ही किती मोठी चूक करतोय.
8 साल से ये कंडीशन है
तुम्ही काही घेतल्यावर तुम्ही बोलू शकत नाही.
बरं.
आता पूर्ण चांदिवलीमध्ये बऱ्याच लोक, नगरसेवक लोकांनी कामं चालू केलेत, इथं का दिसत नाही?
सर. बीच में मैयत मैयत हो गया था बीच में ना, पानी पूरा गली में भरा हुआ था. मैयत किधर नहलाए, किधर ले जाए? कभी इमरजेंसी कोई मामला हो जाए तो कोई मामले के लिए मतलब इमरजेंसी एम्बुलेंस नहीं आ सकता है.
जो भी आता है ना सर, खाली देखता है,
तू क्यों आज इतना शांत है?
देखता हो चले जाता. 8 साल से,
क्या दम मिला है क्या?
मुझे क्या करना, दम
8 साल से.
हाँ,
दम नहीं मिला
ज्या वेळेला लास्ट टाइम इथं आलेलो
कल तो एकदम गर्म था.
नहीं, वो बोले कचर कुंडी है, कचर मतलब कचर कुंडी है तो फिर भी तो ऐसा था.
त्यावेळेला मी इथं जवळजवळ आहे ना.
मैं क्या बोल रहा है, कल परसों तो इतना गर्म था, पूरा इतना सब किया, आज क्या हो गया तेरे को?
अभी अभी आप सब बात करो तो मैं क्या उसमें बात करूँ?
त्यांनी जागृत केलाय सगळ्यांना.
वो सईद भाई है, सईद भाई कितना लेटर डाले?
नाव सांग, नाव सांग तुझा.
रमेश प्रजापति, रमेश प्रजापति.
हा, रमेश प्रजापती.
रमेश प्रजापती बरं.
किसको वोट दिया? किसको दिया बोल?
बीजेपी को, बीजेपी को.
हा, बीजेपीचा वोटर आहे, माझा वोटर पण नाही. कसं आहे, हे उत्तर भारतीय लोकांसाठी आम्ही तर दुश्मन आहे की आम्ही यांना मारतो, आम्ही यांना हे करतो.
हाँ,
आम्ही मारत नाही, आज आलो ना यांच्यासाठीच, ह्याच्या सांगण्यावर ना आलो मी.
ह्याचा आहे ना, ह्याचा ऑलरेडी बरोबर.
म्हणजे तुम्ही समजा, तुम लोग के लिए जितने लोग हैं ना, काम राज ठाकरे का कार्यकर्ते लोग ही करेंगे, ये याद में रखो.
हम्म.
ये भूल जाएंगे तुम लोग. फिर जब वोटिंग आएगा तब या कवर में 3000 आएगा या साड़ी आएगा या कुछ आएगा, आप सब भूल जाएंगे.
नहीं नहीं नहीं,
आणि काल याला बिचाऱ्याला मी 100% सांगतोय, तेरे को कल दम मिला है, बोल.
नहीं, मेरे को कुछ नहीं मिला.
नहीं नहीं, कोई दम नहीं था.
अरे उसका जो आज का जो उसका बेचारे का जो खड़ा रहने का लहजा है ना, उस पे से समझ आ रहा है कि बेचारा डरा हुआ है.
हाँ, वो पोजीशन से पोजीशन
मुझे कोई कुछ बोला ही नहीं तो मैं क्यों बोलूं मैं?
नहीं पूछो. अभी लॉकडाउन में कितना अपन सपोर्ट किए तेरे बारे में मामला
हाँ, वो
नहीं नहीं, तुम्हारी बात नहीं कर रहा हूं मैं भी.
कुछ भी सब इन लोगों.
क्या होता है, वो किसी पार्टी का एक वोटर है ना, अब वो बोल रहा है कि मैंने इनको
हाँ.
नहीं, मुझे मुझे कोई कुछ नहीं बोला.
वोट.
मैं बोला अभी आप सब बात करो, मैं क्या बात करूँ बोला अभी 5 साल से कचरा पूरा भरा हुआ पानी है साहब.
हाँ, तो अब तू बोल साहब को क्या है. कितनी बार, कितनी बार,
8 साल से, 5 साल नहीं, 8.
वो 8 साल के पहले क्या, हरीश भाई के ऑफिस में गया था बस 5 बार.
एक सेकंड, किधर किधर गया तू? कितनी बार गया?
तो फोन कितनी बार किया सब बताना पहले.
फोन तो 4 बार किया था मैंने, वो भी राधे को किया था.
आता विचार करा, ही परिस्थिती आहे इथे.
फोन तो उठाए क्या बता, सब तो बता.
नाही,
एक बार उठाए थे
और राधे साहब को ना कुछ भी काम बोल दो ना, हाँ करते, खाली इतना बोलेंगे, काम नहीं कुछ भी होता है.
बस.
राधेचा मला ऑलरेडी दोन राधे ऐका ना,
ये है कि आज आके साफ सफाई
उसके लिए मार खाया.
मला
की है वो भी
आज किया ना,
राधेचा फोन आलेला,
आज खाली साफ
वो क्यों किया? परसों अपन आके इधर लाईव्ह किया.
राधेचा मला फोन आलेला होता ऑलरेडी. ह्याच्या आधी पण आपण तो पुढचा जो होता की मी माझे मागच्या 2-3 दिवसापूर्वी मी तुम्हाला फोटो दाखवतो, माझे स्वतःचे लेबर 4 लावून मी पुढचा कचरा काढून घेतला पूर्ण.
एक
साहेब ऐका ना, तुमचं काम नाही आहे, SWD शिवाय काम नाही होणार.
मी त्याच्यासोबत. हां, बरोबर बरोबर, देतो मी तुम्हाला.
तुम्ही मला पत्र द्या SW, नाही तर आहे ना साहेब, हे जे लहान लहान पोरं आहेत ना साहेब, मी एक दिवस आहे यांच्या पालकांसोबत ना मी बसणार कुठं तरी, मी क्लिअर सांगतोय.
अरे इधर ही बैठ जाके कुर्सी डाल.
बोलतो मी त्यांना आज परत ह्याचा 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 रेफरन्स
नाही तर इथं ना खुर्च्या लावून ना ह्याच्यात बसवणार सगळ्यांना, इथंच
हाँ हाँ
देऊन परत ह्याचा ह्याचा रेफरन्स देऊन आज लेटर त्यांना देतो.
आंदोलन करणार या सगळ्या पोरांना घेऊन.
तुम्हालाही त्यांचा नंबर शेअर करतो.
आणि माझी ती ताई आहे, ते म्हणते की माझे पोरं रस्त्यावर खेळू शकत नाही.
हम्म, हम्म,
अहो साहेब, आपल्यासाठी किती शरमची बाब आहे माहिती आहे.
बरोबर.
ती ताई सांगते माझे पोरं इथं खेळू शकत नाही.
सर, अब आते जाते उधर से लड़के लोग
हम्म.
सर, वो रोड तक का पानी भर जाता है.
गिर जाते मेरे.
शाम में आओ 6 बजे, 6 बजे रोड पे चौकी के पास.
पावसाळ्यामध्ये इथं लिकेज आहे ना पाईपलाईन काहीतरी.
नहीं नहीं, गटर ही नहीं डिप हो रहा है तो पानी किधर से निकलेगा?
8 बजे,
गटर नहीं डिप हो रहा.
8 बजे आओ ना तो उधर पूरा नदी बना रहता है.
साहेब मला मला हा उपाय पाहिजे, मला बाकी काय माहीत नाही.
मी तुम्हाला कळवतो. मी आज ह्यांना मी लेटर परत एकदा देतो त्याचे.
मला 4 दिवसात नेक्स्ट वीकमध्ये, आता 2-5 वर्षापासून ह्या परिस्थितीमध्ये राहत आहे, 8 दिवस यांना काय फरक पडणार नाही, बरोबर आहे ना?
हम्म, हम्म,
पण नेक्स्ट वीकमध्ये ना साहेब मला हा पाणी इथं क्लीन पाहिजे आणि नंतर पण साठला नाही पाहिजे पाणी. तुम्ही काय उपाययोजना करता? तुम्ही इंजिनियर आहे, मी इंजिनियर नाही आहे.
SWDला मी कळवतो. तर मला त्यांचा काल जसा फोन झाला तसं त्यांनी मला म्हणजे त्यांच्या बोलण्यानुसार ते ह्या
हां, नाही तर काय तिथं कोण आहे डेप्युटी, कोण आहे SWD मध्ये?
SWDच्या डेप्युटी साहेबांचं नाव नाही माहिती.
काय करणार साहेब, इकडनं सगळ्यांना घेऊन जाणार साहेब हे भरून मी, आणि ठेवतो, बोलतो साहेब एक दिवस राहा ह्याच्यामध्ये, आणि मी करणार साहेब.
हम्म. नाही, मी त्यांना बोलत काल त्यांच्याशी, ऐका ना साहेब, बरोबर, काल
बघा मला तुम्ही ती वेळ येऊ देत नाही हे चांगलं आहे, पण मी करणार नाही तर.
त्यांच्याशी जसं बोलणं झालं तसं ते ह्या आठवड्यात मला ते लावतो बोले. मी त्यांच्याशी कंटिन्युअस फॉलोअपमध्ये आहे.
आणि मला तुम्ही जे बोललात 5 ते 6 फीट डीप आहे हा गटर, मला तेवढं डीप पाहिजे.
हम्म.
हाँ हाँ, 5 से
आता ते SW हा बघा, मी
तुम्ही साहेब,
7,
मी
तुम्ही ऐका ना
हाँ 7.
ऐका, मी मी हम्म, हम्म,
साहेब, ऐका अजून पण ते एक साफसफ त्याच्यात आणि तुमच्यात खूप फरक आहे.
बरोबर.
तुम्ही वॉर्ड ऑफिसरनी जर एक पत्र दिलं ना की ह्याचा बिल पास करू नका, याला काळ्या यादीत टाका, टाकावंच लागेल.
हम्म. ऑलरेडी तो काळ हे तिथेच आहे तो.
ऐका ना मी काय म्हणतोय, बरोबर आहे ना?
हा, हा.
या अधिकाऱ्याला सस्पेंड करा SWDचा. वॉर्ड ऑफिसरनी लिहिलं त्याची हालत खराब होणार ना साहेब. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही प्रॉपर पद्धतीने कडक पत्र लिहा की पोरांच्या जीवाला धोका आहे, स्थानिक लोकांच्या जीवाला धोका आहे.
ठीक आहे.
जर तुम्ही 8 दिवसात कारवाई केली नाही
हाँ, दिखा ना, दिखा दिखा
ये देखो सर,
ठीक आहे,
रोड
ये रोड का video है.
तर आम्हाला स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यावं लागेल.
रात में जो पानी भरता है ना, मॉल का पानी सूखता
रोड वाला ये देखो,
हे बघा,
है तो ये हाल होता है. और बच्चे लोग पूरा गटर में से जाते हैं
ये देखो,
हे बघा,
सब.
बीमारी का ही वो हालात है
ये देखिए कितना पानी है
काय काम केलंय साहेब.
इधर का मोहल्ले का कि अभी क्या बोलने का भाई.
ठीक आहे. मी त्यांना कळवतो. त्यांना मी लगेच आजच लेटर देऊन त्याची तुम्हाला एक कॉपी पाठवून देतो
और पानी कहाँ तक है सर, देखिए पूरा.
मला कॉपी द्या आणि
मग.
हाँ,
चालेल, करतो ना, करतो ना, करतो.
मला सीसी करा. महेंद्र भानुशाली विभाग अध्यक्ष, मला सीसी करा, मी करतो.
7 बजे से पानी फुल होता है, 9-10 बजे पानी कम होता है.
और ये चीज है ना सर, रिपोर्टर को भेजा था.
तू डर मत, तू डर रहा है,
वो जब तक 7 फीट डीप नहीं होगा ना सर,
मैं कहाँ डरा सर?
तू आज डर रहा है
वो 7 फीट जब तक डीप नहीं होगा मेन गटर, जब तक प्रॉब्लम नहीं.
और टेंशन मत ले, हमारी ताई है साथ में.
हाँ हाँ हाँ
आहे की ना ताई?
हो, आहे ना.
घाबरायचा असतो आपल्याला.
नाही नाही, घाबरलं तर काम कसं होणार?
हा बस साहेब, आता विषय संपवूया. हे आहे ना, करून द्या साहेब.
नाही, मी मी बोललो ना त्यांना, मी बोललो त्यांना.
बघा आता इथं तुम्ही बघा, इथं दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे हाईट आहे ना, वर आहे,
ती वर आहे आम्ही.
बरोबर आहे. तुम्ही कुणाला सांगून ना साहेब, हे हाईट वर लेवल करून द्या ना, लेवल करून द्या, या इथं जाईल पाणी बरोबर. हे बघा, हे काय साफ केलंय गटर, मला सांगा. हा, हे तुमचा पण, हे कोणामध्ये येतो हा?
हे पूर्ण पाईप हा बघा, हे इथून जे आहे ना, हा जो हे आहे पाणी तिथून येतं, हा पूर्ण पोर्शन. आता इथून जे शिग्या वगैरे आहे ना, या पाईपांमुळे पास होत नाहीत पटपट.
साहेब मी काय म्हणतो, हा गटर कुणामध्ये येतो?
हा आपल्याकडे आहे.
हा एलवॉर्ड मध्ये आहे, बरोबर आहे. ए इथं दाखव, रुकना बाई जरा.
भाई, पीछे ले ले बाबू.
तुम्ही मला हा गटर कधी साफ झाला मला सांगा.
केलं ना मी तो, केलाय मी तो.
हा, हे गटर साफ हुए? हा
नहीं नहीं नहीं,
हा मी सांगतो ना तुम्हाला, माझ्याकडं ऐका 2 मिनिटं, माझ्याकडं फोटो पण आहेत.
काहीच साफ नाही झालंय, काहीच साफ नाही झालंय. आम्हाला माहिती आहे, आम्ही इथे राहतोय, किती वर्ष झाले राहतो,
साहेब, ते टेम्पररी ऐका ना,
नाही नाही नाही, टेम्पररी नाही, नाही नाही, मी तुम्हाला फोटो
काहीच साफ नाही झालंय.
खाली बना के
दाखवतो.
हा बस,
चले गए, बस
टेम्पररी
देखते
बना के चले गए.
ऐका,
हाँ बस
आते और चले जाते.
ऐका 2 मिनिटं, ऐका 2 मिनिटं ऐका.
ऐका ऐका साहेबांचं ऐका.
टेम्पररी नाही, ही माती इथपर्यंत होती, इथपर्यंत.
हा,
मी स्वतः इथं उभं राहून त्यांच्याकडून काढून घेतलेलं आहे.
साहेब, आता हा गटर पण डीप पाहिजे की नाही? तुम्ही ह्या कॉन्ट्रॅक्टरला पाठवणार?
ऐका, इथं पोर्शन आहे ना, इथून आपल्याला पुढं आता हे शटर कोणाचे, आम्ही त्यावेळेला भरपूर लोकांना इथे हे केलं. इथून जोपर्यंत आम्हाला ॲक्सेस भेटत नाही.
साहेब बघा कशाला, तुम्हाला काय जर गटरवर असेल तुम्ही ऍक्शन घ्या ना.
हो, पण तो आम्हाला भेटलाच नाही. किती वेळा आम्ही त्यांना हे केलं.
अहो नाही भेटला तर तुम्हाला काय फरक पडतोय त्याच्याने? तुम्ही घ्या ऍक्शन, करा साफ. हे एका माणसासाठी 100 लोकांना त्रास असेल तर मी त्याचा फेवरमध्ये बोलणार नाही.
पण माणसं बरोबर आहे, पण माणसं तिथनं आतमध्ये आतमध्ये माणूस जाताना त्रास होतो ना साहेब.
मग ते तुम्ही हे साफ करा, तुमचा विषय आहे साहेब. कसे बनतात गटरावर घरं, कसे बनतात मला सांगा ना. गटारवरती लोक कब्जा कसे करतात? तुमचं लक्ष नाही म्हणून करतात ना.
मी ज्या वेळेलापासून आलोय त्यावेळेलापासून हे पूर्ण लाईन अशीच आहे ना साहेब.
मग साहेब हे करून द्या, माझी तेवढी तुम्हाला एक विनंती
ठीक.
पावसाळ्यामध्ये एवढा प्रॉब्लेम आहे ना साहेब, खूप प्रॉब्लेम आहे या गटरामुळे.
आहे. होणारच ना प्रॉब्लेम, तुमची पण चूक आहेत ना.
पुरा घरामध्ये पूर्ण पाणी घुसतं आमच्या.
अरे तुमची पण चूक आहे ना.
भाई, वो जब तक नहीं गटर डीप 7 फीट होएगा ना जब
हा,
कैसा कसं आहे, एक मिनिट, कसं आहे, मी तुम्हाला सांगतोय ऐका.
तक प्रॉब्लम नहीं दूर होने वाला.
अधिकारी, नगरसेवक असेल, आमदार असेल किंवा खासदार असेल, यांना भीती कसली असते माहिती आहे काय? की हे मतदारांनी आम्हाला मत नाही दिलं तर आमची खुर्ची जाईल. पण त्यांना ती भीतीच नाही. त्यांना सगळ्यांना माहिती आहे हे काम केले नाही केले, ह्यांना काय द्यायचं. इलेक्शनच्या आदल्या दिवशी पैसे द्यायचे, एक 5 वर्ष साड्या, छत्र्या, प्रेशर कुकर द्यायचे, ह्यांचे मत आपल्यालाच येणार आणि निवडणूक आली की हिंदू मुसलमान करायचं. हा, म्हणून कसं आणि आपण माइंड डायव्हर्ट करतो. हा बघा, हा एक दिवसामध्ये याचा माइंड किती चेंज झालाय बघा.
नहीं, कल में से हुआ था गली में मचमच, इसके लिए मैं बोला बने या ना बने, वो गुस्सा लगा.
कोण बोला मचमच? कोण करताय?
अरे बोल रहे कचर कुंडी, बोल रहे कचर कुंडी बनेगा.
अरे कोण मचमच करतोय तुझ्या बरोबर? कोण मचमच करतोय तुझ्या बरोबर? तू मला नाव सांग, एवढा घाबरायचं नाही.
घबराने थे बोलते वापस कचर कुंडी बनेगा. बोला क्यों कचर कुंडी बनेगा, वापस क्यों कचर कुंडी वहाँ अरे गली वाले बोले थे.
कोण बोला तेरे को? अरे कोण गल्लीवाला बोल रहा है?
खाला नहीं बोल के क्या अभी कल जावेद भाई बोले आज खाला लोग बोल रहे.
डर मत इतना, कुछ नहीं होता है.
अभी खाला बोल के गए कचर कुंडी का.
साहेब, खाली पण थोडंसं काम आहे.
हाँ, चला ठीक है, अभी साहब को जाने देता हूँ.
और क्यों बोल रहे हैं?
के दो बीमारी हो रहा है, गंदगी है, पानी
चला, साहब आता हूँ प्लीज.
नक्की मी बोललो ना तुम्हाला आणि आ रहा नहीं भानुशाली भाई,
भरा रहता है, कोई बीमार होता है,
हाँ.
पानी तो कट्टे ही नहीं.
बोले कचर कुंडी का.